आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Dhananjay Munde संरक्षण देतात त्याच्या नावानं, त्या फडणवीसच्या नावानं. अरे ते फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हरामखोर अजितदादाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या मराठा एकनाथ शिंदे हरामखोरचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या हरामखोर फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की
अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या अजितदादाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. धनंजय मुंडे पाठीशी घालणार त्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या मराठा म्हणून अजित शिंदे अजितदादाचं लाज वाटतं ना त्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मराठा एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या अजितदादाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. धनंजय मुंडे पाठीशी घालणार त्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या मराठा म्हणून अजित शिंदे अजितदादाचं लाज वाटतं ना त्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मराठा एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
जय शिवराय.
कैलासवासी संतोषभैया देशमुख मराठा योद्धा, ज्यांनी मराठा आरक्षणासाठी खूप कष्ट केलं आणि तुमच्या विरोधात मराठा म्हणून काम केलं, त्याची सजा ही या हरामखोरांनी त्याचे डोळे अक्षरशः त्या लायटरनं जाळलेत. त्याच्या अंगावर काल अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलाचे सहकारी सरपंच साहेब आले होते, त्यांनी आखोदेखी हाल सांगितले पाहिजे. अक्षरशः त्याच्या अंगावर कुठे थोडी जागा ठेवली नाही, क्रूरतेनं हत्या केली. त्याच्या पाठीशी घालणारा कोण जे आमदार खासदार मंत्री असेल त्याच्यावर केस दाखल करा. तिथला पी I जी त्याला जातीवाद करून त्याला जी पाठशी घालते त्या पी आयला त्याच्यावर सह आरोपी करा. ही सरकारला विनंती नाही, मराठ्याचा आदेश आहे का? हरामखोर तू मराठीच्या निवड निवडून येतो आणि आम्हाला सांगतो की मराठ्याच्या आणि सु सुसज्ञांनी वागलं पाहिजे. हे कुठेतरी बंद करून फडणवीस साहेबांनी जी त्याला पाठीशी घालते त्याच्यावर केस दाखल करावी, ही आमची तुळजापूरकडून विनंती आहे आणि मागणी आहे. ही बोंब बोंब आंदोलन. ओ, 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 ओ.
या सरकारच्या नावानं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. संस्कृत महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, जर माझ्या बहुजनांच्या जर अंगाला हात किंवा केसाला हात लागला तर काय होईल? अशी परिस्थिती असताना आज बीड जिल्ह्यात पूर्ण हे पोलीस कर्मचारी असतील, महसूल कर्मचारी असतील, निर्लज्जपणे दुर्लक्ष करून या संतोष देशमुखवर हत्या होत असताना, व्हिडिओ व्हायरल होत असताना, त्याला किडनॅप करत असताना ह्या महाराष्ट्र शासनाची जे मंडळी आहे त्यांनी डोळे झाकपणा केलेला आहे. तरी ही धनंजय मुंडे ह्यांचा जिल्ह्यात एक असा दरारा निर्माण झालेला, काय करल ते मी करल. परळी शहरातले दोनशे व्यापारी परळी शहर सोडून गेलेले आहेत, अनेक स्थलांतर करण्याच्या मार्गावर आहेत. अशी जर दहशत माजत असेल महाराष्ट्रात आणि अशी जर गुन्हेगारी प्रवृत्तीची जर माणसं पाठीशी घालत असेल शासन, तर या शासनाचा जाहीर निषेध करून, या महायुती सरकारचा जाहीर निषेध करून बोंबाबोंब आंदोलन हे असंच चालू राहील. आणि येत्या काळात जर नाही शासनानं कठोर कारवाई आणि फाशीची शिक्षा जर नाही दिली या गुंडांना, तर येत्या आठ दिवसात आम्ही गनिमी काव्याने आम्ही आंदोलन करून आम्ही गुन्हेगाराला कठोर शासन करण्यास भाग पाडू, एवढं बोलतो.
या प्रकरणाची एस I T चौकशी
झालीच पाहिजे.
गुन्हेगाराला सजा गुन्हेगाराला सजा मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या बीडमधील तथाकथित गुंड पुढारी वाल्मिक कराड व त्याचे सहकारी त्यांनी जो हत्या केलेली आहे त्याचा शोध करून त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर जास्तीत जास्त कठोर कारवाई करून त्यांना फाशी करावी ही मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सकल मराठा समाज यांच्या वतीनं बोंब मारो आंदोलन करत आहोत.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
तरी तात्काळ शासनानं या गोष्टीचा विचार करून तात्काळ त्यांना अटक नाही केली तर यापेक्षा तीव्र आंदोलन सकल मराठा समाजा वतीनं व महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली येईल याची शासनानं नोंद घे. हो, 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 हो.